सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ बल्लारपूरमध्ये पवन कल्याण यांची 17 नोव्हेंबरला जाहीर सभा. बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार विकासपुरुष नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ रविवारी दिनांक 17 नोव्हेंबरला बल्लारपूर येथे जनसेना पार्टीचे अध्यक्ष व आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तसेच सुप्रसिद्ध दक्षिणात्य पॉवर स्टार अभिनेते पवन कल्याण यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. पवन कल्याण यांची जाहीर सभा बल्लारपूर येथील WCL colony मैदानावर सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली आहे. पवन कल्याण हे जनसेना पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आंध्र प्रदेशात एक दमदार युवा नेतृत्व म्हणून त्यांचा लौकिक आहे. जनकल्याणाचा ध्यास घेतलेले एक नेतृत्व नामदार श्री मुनगंटीवार यांच्यासारख्या तडफदार लोकनेत्याच्या प्रचारार्थ सभा घेणार असल्याने बल्लारपूर वासियांमध्ये कमालीचा उत्साह आहे. भाजपा महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित पवन कल्याण यांच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा यांनी केले आहे.